आपल्या ज्या काही अडचणी असतील तर नक्कीच सोडवण्याचा प्रतीक आणि मी आणि अध्यक्ष आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं आपलं बहुमोल मत छत्री या चिन्हाला द्यायचं आहे आणि विकास आघाडीला जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणायचं आहे अशी आपल्या सगळ्यांना विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.
शहरामधल्या रस्त्यांची अवस्था बऱ्यापैकी खरं प्रचंड दुर्दैवी अवस्था रस्त्यांची झालेली आहे. पण आपण हे देखील समजून घेतलं पाहिजे, आज विरोधी पक्षाचे लोक सभेमध्ये आरोप करणार आहेत की या शहरातले रस्ते कारण दुसरं काही बोट ठेवण्यासारखं नाहीये. पण रस्त्याच्या बद्दल देखील मला राहुरीवासियांना सांगू इच्छितो की गेल्या 3 वर्ष झाले भारतीय जनता पक्षाचं या राज्यामध्ये वरती सरकार आहे. या नगरपालिकेमध्ये या नगरपालिकेची निवडणूक ही 2021 साली व्हायला पाहिजे होती. मी 16 साली अध्यक्ष झालो, 16 आणि 5 21, 21ला मुदत संपली, सगळे नगरसेवक माजी नगरसेवक झाले 2021 साली. आज 2025 साल आहे, 4 वर्ष या नगरपालिकेची निवडणूक झाली नाही. आणि निवडणूक नसल्या कारणानं नगराध्यक्ष नाही, नगरसेवक नाही, त्यामुळे सरकारचा माणूस प्रशासक म्हणून या नगरपालिकेवर कामकाज बघतो. म्हणजे एका अर्थानं राज्य सरकार ज्याचं त्याची सत्ता या नगरपालिकेमध्ये गेल्या 3 वर्षापासून आहे. आणि जेव्हापासून आपलं सरकार गेलं, मी मगाशी जे जे कामं सांगितले की जॉगिंग ट्रॅकला एवढे पैसे, स्विमिंग पूलला एवढे पैसे, मुलांना अभ्यास करण्याकरता, तरुण मुलांना स्पर्धा परीक्षेची तयारी करण्याकरता एक अभ्यासिकेकरता देखील जवळपास 1.5-2 कोटी रुपये मी राज्यमंत्री असताना उपलब्ध करून दिले होते. त्याचं काम आपली जी नवीन गाळे झाल्या तर रस्ता मोठा झाला, त्याच्या वरच्या मजल्यावर शाळा आणि त्याच्याही वरच्या मजल्यावर ही या शहरातल्या तरुण मुलांना स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्याकरता किंवा इतर अभ्यास करण्याकरता अभ्यासिकेकरता साठी देखील 1.5-2 कोटी रुपये मी त्या ठिकाणी मंत्री असताना उपलब्ध केले. त्याचंही काम आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. पण मात्र जसं आपलं सरकार गेलं, जेव्हापासून भारतीय जनता पक्षाचं सरकार या राज्यामध्ये सत्तेवरती आलं, कोणत्याही प्रकारचा निधी या नगरपालिकेला जो राज्य सरकार देतं तो देऊ शकलेला नाही. उलट एक 15वा वित्त आयोग जो असतो त्याचा काही निधी हा कंपल्सरी लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये राज्य सरकार नगरपालिकेला देत असतं, ते देखील पैसे आता हळूहळू कमी व्हायला लागलेले आहेत की जेणेकरून कर्मचाऱ्यांचे पगार काही असतात त्याला देखील जो निधी येतो त्याच्यामध्ये देखील कपात या राज्य सरकारच्या काळामध्ये व्हायला लागलेली. ही काही गोष्टी लोकांना माहीत नसतात. आणि त्यामुळं आता तर 1 वर्ष झालं मी तर काही माझ्याकडं कमीत कमी मी 2 वर्ष आमदार होतो, थोडंफार कधी कधी जाऊन सांगायचो कधी हे करा ते करा, पण शेवटी अधिकारी हा राज्य सरकारचा तिथं होता आणि राज्य सरकारच्या लोकांचं ऐकणं हे त्यांना शेवटी क्रमप्राप्त होतं. जरी मी आमदार होतो, आता वर्षभरापासून तर मी आमदार देखील नाही. का या रस्त्यांकरता भारतीय जनता पक्षाचं वरती सरकार होतं, उद्या ते आरोप करतील, अरे पण सरकार तुमचं आहे, नगरपालिकेत बसलेला प्रशासक देखील तुमचाच आहे, म्हणजे राज्य सरकारचा माणूस आहे, मग का या रस्त्यांची विशेषतः मागच्या वर्षभरामध्ये एवढी दुर्दशा झालेली आहे? जेव्हा आम्ही सत्तेमध्ये होतो त्यावेळेस सगळे कामं, शेवटी माझं गाव आहे, मी जरी या 2-3 तालुक्याचा आमदार होतो, मी जरी राज्याचा मंत्री होतो, पण शेवटी माझं गाव, शेवटी माझ्या गावची तळमळ ही मला जेवढी असणार आहे तेवढी या बाहेरच्या कुठल्याही माणसाला नसेल तेवढी तळमळ शेवटी, कारण मी इथं लहानचा मोठा झालो. आणि त्यामुळं आमदारकीच्या तुम्ही जी आमदारकी मला दिली, मंत्रीपद आदरणीय पवार साहेबांनी दिलं, त्याचा जास्तीत जास्त उपयोग आपल्या गावाकरता करायचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी केला. जवळपास कित्येक कोट्यावधीचे निधी, हे 146 कोटीची भूमिगत गटर योजना असेल, 101 कोटीची पाणी योजना, बाकी असं म्हणून 200-300 कोटी रुपयाचा निधी या शहरामध्ये आपण आणला. अक्षरशः तुम्हाला सांगतो, 7-8 कोटी रुपये जाता जाता सरकार, मला माहित नव्हतं सरकार जाणार आहे, ते गुवाहाटीला आमदार पळून जाणार माहित नव्हतं ना मला, नाही तर आधीच अजून थोडेसे घेऊन ठेवले असते खरं. पण एक 7 कोटी रुपयाचा निधी होता ज्याच्यामध्ये रस्त्यांची कामं होती. येवले आखाड्यावरचे काय, आता आपली हद्द खूप मोठी आहे, त्यावेळी गावातले रस्ते एवढे खराब नव्हते झालेले, नाही तर तेव्हाच आणले असते. पण जिथं जिथं खराब होते रस्ते, 7-8 कोटी रुपयाचा निधी मी आणला. म्हणजे GR निघाला, त्याचा राज्य शासन निर्णय निघतो निधी, अमुक अमुक कामाला शासनाची मंजुरी. GR आला, नगरपालिकेने टेंडर बिंडर काढलं, तेवढ्याच आमदार गुवाहाटीला पळून गेले, सरकार गेलं. पण तरी म्हटलं चला सरकार गेलं पण 7-8 कोटी रुपये आपल्या गावाला आलेले आहेत, रस्त्याची कामं होतील. मग नगरपालिकेने टेंडर काढलं, सगळं टेंडर बिंडर झालं, आता वर्क ऑर्डर द्यायची ठेकेदाराला. सीओ मला म्हटले, साहेब वर्क ऑर्डर आपल्याला देता येणार नाही. म्हटलं का नाही देता येणार, GR आहे. ते म्हणले पैसे पडायचे राहिले अजून, पैसे जो पण पालिकेत येत नाही तो पण GR काढू शकत नाही. मी म्हणलं आम्हीच तर GR काढला, मीच मंत्री होतो, कॅबिनेट मंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, आले असतील पैसे, कदाचित कलेक्टर ऑफिस लेवलला वगैरे अडकले असतील. मग कलेक्टर साहेबांना फोन केला, म्हणले 7-8 कोटी रुपये आमच्या काळात आम्ही मंजूर केले, ते काय पैसे पालिकेला वर्ग झालेले नाहीत. कलेक्टर म्हटले नाही आमच्याकडे आलेले नाहीत, बहुतेक राज्य सरकारकडेच आहेत. मग मात्र माझा धस्स झाला, आता म्हणलं सरकार काय आपलं नाही. मग ते GR निघाला, पैसे काय आले नव्हते. मग एकनाथ शिंदेच नवीन सरकारमध्ये मुख्यमंत्री होते, कॅबिनेट मंत्री होते. मी त्यांच्याकडे गेलो, म्हणलं साहेब आता मी तुमच्या विरोधी पक्षात आहे, पण आधी आपण दोघं एकत्र होतो, तुम्ही कॅबिनेट मंत्री होता, मी राज्यमंत्री होतो, 7 कोटी रुपयाचा GR वर तुमची सही झाली, म्हटलं पैसे काय अजून आलेले नाहीत, तेवढे जरा द्यायची व्यवस्था करा. शिंदे साहेब म्हणले अरे प्राजक्त तू घेऊन टाका, देऊन टाका म्हणजे पैसे. मी म्हटलं आता काय येतील पैसे, पण पैसे काय आले नाहीत. 2-3 चकरा मारल्या, पण शेवटी काय राजकारणाचा भाग असतो, पैसे काय येईनाच. मी गेलो की शिंदे साहेब अरे प्राजक्त आपलं राज्य अरे देऊन टाका पैसे.
असं म्हटलं की प्राजक्त खुश, पण पैसे काय यायचे नाही तुला. शेवटी आता मला इथं सांगता येणार नाही मी काय काय युक्त्या लढवल्या, मी इथं सांगू शकत नाही. कुणाला ऐकण्याची उत्सुकता असेल तर कानात सांगेल. पण ते पैसे आले आणि त्याची कामं देखील झाली. काही काही पैसे तर स्थगिती देऊन टाकली होती, आपल्या तिथलं नाही पण ग्रामीण भागातले. जाऊ द्या, तो आता जास्त वेळ आपल्याकडे नाही. पण सांगायचा हेतू असा की जेव्हापर्यंत सत्ता आपल्याकडे होती त्यावेळेस प्रचंड कामं आपण करायचा प्रयत्न केला. दुर्दैवानं आज या नगरपालिकेमध्ये गेले 3-4 वर्ष प्रशासकाची राजवट आहे, म्हणजे कोणी नगरसेवक नाही. तुम्हाला वाटत असेल की बाबा माजी नगरसेवक, आता सगळे माजी झाले आहेत नगरसेवक, 4 वर्ष झाले नगरसेवक नाहीत. आणि म्हणून कुठंतरी या रस्त्यांची कुठेतरी दुर्दशा झालेली आहे, दुरावस्था झालेली आहे. घंटा गाड्यावर देखील त्यावेळेस आपली बॉडी होती त्यावेळेस आमचं सगळ्यांचं बारकाईने लक्ष असायचं. प्रत्येक महिन्याला नगरसेवकांची मीटिंग असायची आणि अधिकारी सगळे नगरसेवक 16, 22, 20, 25 नगरसेवक बसल्यावरती त्यांचे जेव्हा प्रश्न विचारायचे त्यावेळी अधिकाऱ्यांची कुठेतरी धांदल उडायची आणि दबाव अधिकाऱ्यांवरती कुठेतरी असायचा. आणि आम्ही सगळं सांगायचो इकडे घंटा गाड्या नाही, इकडे अमुक झालं, तिकडे तमुक झालं. पण जसे नगरसेवक नाहीत तेव्हापासून थोडं या घंटा गाड्यांमध्ये देखील काही गाड्या नादुरुस्त आहेत, काही असं आहेत. तुम्हाला मी राहुरीकरांना आपला शब्द देतो की 2 तारखेला मतदान आहे, मला वाटतं 3 तारखेला निकाल आहे, 3 का 4 तारखेला आपली विकास आघाडीची सत्ता बहुमतानं नगरपालिकेमध्ये येणार, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका मला नाही.